चेन स्नॅचिंग, मोबाईल चोरी आणि वाहने लांबवणाऱ्या सराईत चोरट्यांच्या टोळीला कल्याण गुन्हे शाखा घटक तीनच्या पथकाने बेड्या ठोकल्या आहेत. तौफिक हुसेन मोहम्मद अली उर्फ कालीचरण अली, अब्बास जाफरी आणि सूरज उर्फ छोट्या साळुंके अशी अटक केलेल्या सराईत चोरट्यांची नावं आहेत. शहरात चेन स्नॅचिंग, मोबाईल चोरी आणि वाहन चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. या जबरी चोरीतील घटनांमधील संशयित चोरटे हे आंबोली परिसरामध्ये राहत असल्याची खात्रीशीर बातमी घटक तीनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित शिंदे यांना मिळाली. त्यानुसार शिंदे यांनी गुन्हे शाखेचे अप्पर पोलीस आयुक्त अमरसिंग जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करून आंबिवली परिसरामध्ये सापळा रचला आणि या चौघांना अटक केली. या चौघांकडून पोलिसांनी भिवंडी, ठाणे, बदलापूर, अंबरनाथ, कल्याण, शीळ, डायघर अशा विविध ठिकाणांवरून एकूण सत्तर गुन्ह्यांची उकल केली आहे. या चौघांकडून पोलिसांनी चाळीस सोन्याचे दागिने, चोवीस मोबाईल, सहा वाहने असा एकूण पन्नास लाख अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्यांनी अशा प्रकारे आणखी काही गुन्हे केले आहेत का, त्यांचे आणखी कोणी साथीदार यामध्ये सहभागी आहेत का, याचा शोध सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखेचे अप्पर पोलीस आयुक्त अमरसिंग जाधव यांनी दिली आहे.
या चार आरोपींनी ठाणे आयुक्तालयात आणि इतर ठिकाणी देखील वेगवेगळ्या पद्धतीचे गुन्हे केलेले आहेत. त्याच्यामध्ये मोबाईल स्नॅचिंग असेल, चेन स्नॅचिंग असेल आणि मो मोटरसायकल थेफ्ट, वाहन चोरीचे गुन्हे असतील. असे एकूण आतापर्यंत गुन्हे शाखेने सत्तर गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. त्याच्यामध्ये चाळीस चेन स्नॅचिंगचे गुन्हे आहेत. त्याच्यामध्ये एकूण पाचशे दहा ग्रॅम एकावन्न तोळे सोनं जप्त करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मोबाईल स्नॅचिंगचे चोवीस गुन्हे आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे चोवीस मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत आणि एक चारचाकी वाहन आहे स्विफ्ट डिझायर आणि सहा मोटरसायकल असे एकूण पन्नास लाख अठरा हजाराचा मुद्देमाल अद्यापर्यंत या गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे.